आशियातली सर्वात मोठी झोपडपट्टी धारावी, मुंबईची निवासी वसाहत अणुशक्तीनगर, भाभा अणुसंशोधन केंद्र, अणुऊर्जा विभागाच्या काही संस्थांची निवासस्थानं, कष्टकऱ्यांची वसाहत अशी ओळख असलेला मतदारसंघ म्हणजे मुंबई दक्षिण मध्य. मुंबईतल्या इतर मतदारसंघांप्रमाणेच मिश्र लोकवस्ती असलेला, बहुतांशी कष्टकरी, अल्प ते अत्यल्प उत्पन्न गटातील लोकसंख्या असलेला हा भाग. लोकसंख्येची घनता देखील या ठिकाणी जास्त आहे. मुंबईच्या मध्यवर्ती भागात जवळपास 600 एकरवर धारावीची झोपडपट्टी वसलेली आहे. धारावीतल्या 60 एकरहून अधिक झोपड्यांमध्ये 10 लाखांहून अधिक लोक राहतात. याशिवाय 13,000हून अधिक लघु उद्योग धारावीमध्ये आहेत. जशी लोकसंख्या मिश्र तसंच इथलं आतापर्यंतचं राजकीय बलाबल देखील मिश्र असल्याचं दिसून येतं. कधी काँग्रेस, कधी कम्युनिस्ट पार्टी, तर कधी शिवसेना असं इथलं बलाबल राहिलेलं आहे. लोकप्रतिनिधी इथल्या जनतेनं निवडून दिलेले आहेत. मागच्या वेळी शिवसेनेच्या ताब्यात असलेल्या या मतदारसंघात यावेळी शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत असणार आहे. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे विद्यमान खासदार rahul shewale विरुद्ध uddhav Thackeray च्या शिवसेनेचे anil desai रिंगणामध्ये आहेत. या मतदारसंघाविषयी सविस्तर माहिती लोकसभेचा रणसंग्राम या विशेष मालिकेत आपण घेणार आहोत. दक्षिण मध्य मुंबईत मागचे 2 टर्म rahul shewale इथले खासदार राहिलेले आहेत. यावेळी तिसऱ्यांदा त्यांना तिकीट देण्यात आलेलं आहे. 2009चा अपवाद वगळता या मतदारसंघामध्ये 1991 पासून शिवसेनेचा प्रतिनिधी निवडून आलेला आहे. हा एक सर्वसामान्य शहरी मतदारसंघ आहे. इथे झोपडपट्टीचं प्रमाण हे जास्त आहे. मराठीसह बहुभाषिक मतदारांचं वास्तव्य या ठिकाणी आहे. अशा या मतदारसंघात यावेळी शिंदे सेनेचे rahul shewale तर ठाकरे सेनेचे anil desai आमनेसामने आहेत. rahul shewale विद्यमान खासदार असले तरी शिवसेनेत फूट पडल्यानं आणि प्रतिस्पर्धी उमेदवार शिवसेनेचाच असल्यानं राहुल शेवाळेंना ही निवडणूक तशी सोपी राहिलेली नाहीये. शिवसेनेत फूट पडल्यानंतर शेवाळे एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले. त्यामुळे त्यांच्याकडे असलेले धारावी, त्यानंतर सायन कोळीवाडा, माहीम या मतदारसंघातले मूळ शिवसैनिक जे आहेत ते दुरावलेले आहेत. बहुसंख्य ठिकाणी शिवसेनेच्या शाखांमध्ये शेवाळे आणि त्यांची टीम दुरावलेली असल्यानं त्यांना त्यासाठी मोठी कसरत या वेळेला करावी लागते. uddhav Thackeray च्या शिवसेनेकडून शेवाळे यांच्या विरोधात प्रभावी उमेदवार देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. anil desai जे एक ज्येष्ठ शिवसैनिक आहेत.
2012 ते 2018 आणि 2018 ते 2024 असा त्यांचा राज्यसभेचा कार्यकाळ राहिलेला आहे. त्याचबरोबर पक्ष संघटनेत त्यांची भूमिका देखील महत्वाची राहिलेली आहे. दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघ विधानसभेच्या 6 मतदारसंघांनी तयार झालेला आहे. कोणते 6 मतदारसंघ आहेत? ग्राफिक्स बघा. अणुशक्तीनगर विधानसभा मतदारसंघ, चेंबूर विधानसभा मतदारसंघ, धारावी विधानसभा मतदारसंघ, सायन कोळीवाडा मतदारसंघ, वडाळा विधानसभा मतदारसंघ आणि माहीम विधानसभा मतदारसंघ. या सर्व विधानसभा मतदारसंघांनी दक्षिण मध्य मुंबईचा मतदारसंघ तयार होतो. मराठी, दक्षिण भारतीय, उत्तर भारतीयांची संमिश्र लोकसंख्या या मतदारसंघामध्ये दिसते. झोपडपट्टीत राहणाऱ्या मध्यमवर्गीयांची संख्या या मतदारसंघामध्ये अधिक आहे. साक्षरतेचा दर साधारणपणे 87% आसपास असल्याचं काही रिपोर्टमधून सांगण्यात आलेलं आहे. चेंबूर, सायन कोळीवाडा, माहीम या विधानसभा मतदारसंघामध्ये मराठी मतदारांची संख्या अधिक आहे, तर धारावी, वडाळा या भागामध्ये दक्षिण भारतीय, कष्टकरी, छोटे उद्योजक अशा मतदारसंघांची संख्या ही जास्त असल्याचं दिसून येतं. आता पक्षीय बलाबल या सर्व 6 विधानसभा मतदारसंघामध्ये कसं आहे ते बघूयात. ग्राफिक्स बघा. अणुशक्तीनगर नवाब मलिक जे राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये आहेत, त्यानंतर चेंबूर प्रकाश फातर्पेकर शिवसेनेच्या uddhav Thackeray गटाकडून, त्यानंतर धारावी वर्षा गायकवाड काँग्रेसतर्फे, सायन कोळीवाडा आर तमिळ सेल्वन जे भाजपातर्फे आहेत, त्यानंतर वडाळा कालिदास कोळंबकर आहेत भाजपातर्फे आणि माहीममध्ये कोण आहे तर सदा सरवणकर शिवसेनेच्या शिंदे पक्षातर्फे. 2019च्या लोकसभेत rahul shewale यांचा विजय झाला होता. त्यांना जवळपास 53.27% मतं मिळाली होती. त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार काँग्रेसचे एकनाथ गायकवाड यांना 34.24% दरम्यान मतं ही मिळाली होती. शेवाळे यांनी 63,000हून अधिक मताधिक्याने विजय मिळवला होता. वंचित बहुजन आघाडी असेल, बहुजन समाज पार्टी असेल, इतर पक्ष असतील किंवा लहान जे पक्ष असतील या सर्वांचा फटका हा काँग्रेसचा बसल्याचं दिसून आलेलं होतं. शिवसेनेचे मूळ मतदार, मराठी माणसांचा मुद्दा अशा काही मुद्द्यांमुळे मागच्या वेळी शेवाळेंना फायदा झाला होता. यावेळची परिस्थिती मात्र पूर्ण वेगळी आहे. दक्षिण मध्य मुंबई rahul shewale शिवसेनेतर्फे त्यांना मिळाली होती 4,24,913 मतं आणि काँग्रेसतर्फे होते एकनाथ गायकवाड, त्यांना मिळाली होती 2,72,774 मतं.
मागच्या वेळी काँग्रेसनं ही जागा लढवली होती. यावेळी शिवसेनेमध्ये फूट पडलेली. महाविकास आघाडीत काँग्रेस हा शिवसेनेसोबत आहे, म्हणजे uddhav Thackeray ंच्या शिवसेनेसोबत. त्यामुळे ही जागा सध्या शिवसेनेकडे गेलेली आहे. अर्थात काँग्रेसकडे प्रभावी असा चेहरा देखील सध्या दिसत नाहीये, कारण या ठिकाणाहून एकनाथ गायकवाड खासदार राहिलेले आहेत, पण कोविड काळामध्ये गायकवाड यांचं निधन झालं. त्यांच्या निधनानंतर या मतदारसंघामध्ये काँग्रेसला पर्यायी आणि प्रभावी असा चेहरा अजून तरी सापडलेला नाहीये. चाचपणी सुरू होती, पण तितका प्रभावी उमेदवार काँग्रेसकडे अद्यापही नाहीये. या मतदारसंघामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न कोणता असेल तर तो आहे आरोग्याचा. कोविड काळामध्ये धारावीत झालेला संसर्ग हा आपल्या सर्वांनाच माहिती आहे. त्यानंतर देवनार, मानखुर्द या परिसरामध्ये दाटीवाटीच्या ज्या वस्त्या आहेत त्या महत्त्वाच्या आहेत. झोपडपट्टी यामुळे परिसरामध्ये घाणीचं साम्राज्य, प्रदूषण असेल, त्यामुळे आरोग्याच्या समस्या हा एक विषय आहे. कोंदट वातावरणामुळे क्षयरोगाचा प्रसार होण्याचा धोका या परिसरामध्ये नेहमीच असतो. अनेक ठिकाणी गटारं उघडी आहेत. श्वसनाचे आजार असतील, डेंग्यू, हिवताप असे आजार असतील, हे सर्व आजार पसरण्याचा धोका या ठिकाणी सतत असतो. याशिवाय पाण्याचा प्रश्न असेल, वाहतूक कोंडीचा प्रश्न असेल, अनधिकृत बांधकामांचा प्रश्न असेल, रस्त्यांचा प्रश्न असेल, दवाखाने, शाळा अशा मूलभूत सुविधांचा अभाव हे आणि यासारखे इतर प्रश्न असतील, समस्या असतील, या इथल्या नागरिकांना भेडसावतात. त्यात आणखी एका समस्येची भर पडलेली आहे, ती म्हणजेच एकाच पक्षाचे झालेले दोन पक्ष. यातून खरी कसोटी इथल्या मतदारांची असणार आहे. हा व्हिडिओ आणि ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.